सर्वांना गुड मॉर्निंग आणि नमस्ते. आजची डेट आहे आपली सव्वीस एप्रिल, म्हणजे आज फ्रायडे आहे. तर आजचा आपला नाश्ता आहे चार प्लेट पोहे आणि चार पाच प्लेट आपलं ब्रेड ऑमलेट. तर ब्रेड ऑमलेट पाहिजे ना, तर ब्रेड लागणार, त्यासाठी मी आता ब्रेड आणायला चाललो. आता वाजले सकाळचे साडेनऊ. तिकडे बघा दोन ब्रेडचे पॅकेट, सॉस आणि मसाले.
दोन्ही साईडला ब्रेड आणि मध्ये ऑमलेट.
तीन प्लेट पोह्याची होती ना, ही चौथी प्लेट चालली पोह्याची. आपली ऑर्डर होती चार प्लेट ब्रेड ऑमलेटची, ही पाचवी प्लेट आणि सहावी प्लेट, म्हणजे हे सर्व एक्स्ट्रा चाललं आहे.
हो.
आणि इकडे कॉफी पण एक्स्ट्रा चालली आहे. बघा आता वरती दोन सुरमई थाली गेल्या आणि एक्स्ट्रामध्ये काय जातं ते दाखवतो. बघा तुम्ही असं इकडे आलात तर एक्स्ट्रामध्ये असं पापलेट फ्राय पण मागू शकता आणि बोंबील फ्रायची प्लेट पण मागू शकता. बघा केवढी मोठी आहे बघा. त्याच्यात आपल्याकडे जेवढे बोंबील आता मला विकत आले तेवढे आम्ही पूर्ण बोंबील दिलेले आहेत. बघा एकदम छान, एवढं एवढं खाल्लं तरी मन एकदम शांत होईल. आणि इकडे पापलेट फ्राय पण आहे. ओके,
ट्रे घेऊन जा मोठा.
तर आताच बघा डीमार्टमधून आलो आणि काय काय घेऊन आलो तुम्हाला दाखवतो. हे एमर्जन्सी म्हणजे पटकन आता पाहिजे असतं ना, म्हणजे वेळ नसतं आपल्याला शॉपिंगला, तर हे तसं आणलेलं आहे. बघा काय काय आणलं दाखवतो पटकन तुम्हाला. हे आपले सर्व नारळ आणलेले आहेत, कमीत कमी जेवढे हातात आले नारळ तेवढे घेऊन आलो. किती नारळ आहे ते टोटल? पाच सहा सात आठ नारळ आणलेले आहेत. आणि हिरव्या वाटाण्याचं आपल्याला बनवायचं ते वाटाणे, हे काजलसाठी ज्यूस, आलं लसणाची पेस्ट, मम्मीसाठी मशरूम आणि आपला सॉस संपला होता ते सॉस, तेवढी सर्व शॉपिंग करून आलो. बघा तुम्हाला आजचं डिनर इकडे दाखवतो. भरपूर साधं आणि सोपं, आपण ह्याला बोलतो वाटाणे भात, हिरव्या वाटाण्याचा भात. म्हणजे बाकी इतर भाज्या आपण टाकत नाही, ज्यांना आवडतात त्यांच्यासाठी टाकतो, ज्यांना नाही आवडत तर असं बटाटा आणि हिरवा वाटाण्याची हिरवा वाटाणा टाकून बटाटा टाकून असा आपण साधा सोपा भात करू शकतो, जे कोशिंबीर आणि पापडासोबत किंवा लो लोणच्यासोबत तुम्ही घेऊ शकता. इथे समजा व्हेज थाली खाऊन जास्त लोड झाला असेल आणि व्हेज थाली खायला नको असेल तर असं तुम्ही घरगुती बघा, ही थाली एक सफिशियंट झाली. ह्याच्यात त्यांना लोणचं नको आहे म्हणून, पण ह्याच्यात लोणचा घेऊन तुम्ही ही भाजी ही असं असं प्लेट देऊ शकता. आणि नंतर भूक लागली की मागायचं. आम्ही थोडं थोडं का वाढलं आहे, सोलकढी पण ह्याच्यात थोडं थोडं का वाढलं आहे की गरम गरम खावं म्हणून. ओके, तसे एक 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 प्लेट सर्व होतात आहेत, ते एक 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 प्लेट जाऊ दे. वहिनी हे घ्या, ही एक प्लेट जाऊ दे,
हे दुसरे घेऊन जा.
जाऊ दे असंच असंच.
नाही ना, असंच
सोलकढी द्यायची ना त्याच्यात,
दोन नेतेच आहे.
हां जाऊ दे असे प्लेट्स. आणि मला दे आता भरून दे, मी दोन प्लेट नेतो. इकडे बघा मी सर्व प्लेट्स बिट्स असे रेडी ठेवतो. ह्याला आपण म्हणणार आपला वाटाणे भात थाली, ज्याच्यामध्ये आम्ही सोलकढी पण देऊ शकतो, सोलकढी नको असेल तर आमरस पण देऊ शकतो.
होय. हो.
चला आता आपण इकडे परत आपला गॅसचा रिव्ह्यू घेऊया. ते दोन दिवस आपल्या गोल्ड आणि सिल्वर दोन्ही रूममध्ये होते आणि ते टोटल एक दोन तीन चार पाच माणसं आहेत, बरोबर?
हम्म.
आई बाबा पण आहेत, दोघं तुम्ही आणि तुमचा मुलगा, ते दोघं गाडीत बसवलं त्यांना जरा. आता तुम्हाला इथे येऊन कसं वाटलं
खूप छान वाटलं.
खूप छान वाटलं, म्हणजे एवढं घरच्यांसारखंच वाटलं, बिलकुल वाटतच नाहीये की आम्ही कुठे बाहेर असं पाहुण्यांकडे आणि जातो तसंच सेम. खूप छान.
आणि तुम्हाला जेवण कसं वाटलं?
छान वाटलं आम्हाला.
एकदम
जेवण तर खूपच
खूप
घरच्यासारखंच वाटलंय.
छान.
आवडलं जेवण. चव एकदम छान सगळी दोन्ही.
नॉनव्हेज पण व्हेज पण खूप छान.
सर्वात जास्त का काय खाल्लात, काय आवडलं सर्वात जास्त तुम्हाला?
पोहे पोहे, साबुदाणा वडा
अ, पोहे, साबुदाणा वडा,
साबुदाणा वडा,
ते तुम
आणि fry fish
then fish
fry.
पण एकदम सुंदर हा.
fish fry पण खूप छान होतं.
एकदम सुंदर.
ते पोहे आणि साबुदाणे वडे तुम्ही काल पण खाल्लात आणि आज पण
आज
हो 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 हो
खाल्लं.
पण खाल्ले होय.
खूपच छान. चटणी पण त्याची खूप छान. म्हणजे आम्हाला ना तुम्ही पोहे चटणी याची recipe दाखवा.
recipe दाखव.
हो, आम्ही अपलोड करू पोहेची आणि चटणीची ना.
होय होय.
हां हां हां.
हां, आणि रूममध्ये व्यवस्थित राहिलात?
रूम पण छान.
हो, रूम पण स्वच्छ आहे एकदम, Then toilet वगैरे मस्तच.
छान. हां, आणि सर्व्हिस पण छान दिली. एकदम छान.
येस, आणि आम्हाला पण तुमचं काहीच वाटलं नाही, एकदम घर घरासारखा तुम्ही पण खाली येऊन जेवलात
हो.
होय.
दोन्ही टाईम, तर आमचं पण सोपं झालं जेवण वाढायला पण आणि सर्व्हिस द्यायला पण.
हो. हो हो.
तुम्हाला पण thank you, तुम्ही पण परत या.
हो.
तुम्ही राहिला कुठे?
बोरिवली.
बोरिवली, मुंबई.
बोरिवली, मुंबई.
मुंबई.
येस. तिथे बघा आता संध्याकाळचे किती वाजलेत, पाच वाजून गेले, सहा वाजायला आले. आणि इकडे आज तुम्हाला वेगळं काय दिसतंय?
डाळिंब सोलते. आणि मी काय करते, डबा
डाळिंब नाही, हे बघ काय.
ह्याच्यातून तुला आमरस आला होता ना, त्याच्यातून आता मी काय देते सांग.
हां, काय देतेस? लाडू दे.
लाडू.
आता हे आमरस कसा आला होता ह्याच्यातून?
तो आपण आंबे दिलेले, त्यांचा त्यांनी आमरस बनवला आणि तो आमरस कसा झाला ते टेस्टिंगला तुला दिला.
हम्म. हम्म. हो, आणि
ओंकार बाबा तिचा धीर आला असेल, पकडतील व त्याला. नाही काय मी सांगली.
ते त्यांची त्यांची बिस्किटं संपली.
आणि त्यासोबतच आमची बुबू आलेल्या वरती, कारण तिला लागली आहे भूक. तर आपले हे गेस्टनी दिलं होतं, जे काल आले होते ना आपल्या गोल्डन रूममध्ये.
ती तशी वरती येत नाही, त्यांना भूक लागली म्हणून वरती आले.
होय होय, बाजाराला पायपूस.
हम्म.
हा दे, तू तू ये, तू घाल जा त्यांना.
ते हे दाखवूया पहिलं. हे बघा आम्ही काय बनवलं इकडे.
हा, हे आम्ही आंब्याचं साठ बनवलं आहे, आंबा पोळी. आजच ताटामध्ये ओतून लावून मिक्सरला लावून साखर टाकून मी आजच ताटामध्ये टाकली आहे.
हम्म. आणि आणि इकडे बघा मी काजलला डाळिंब सोलायला लावल्या, कारण काजलला खायला.
उद्यापासून ते उन्हात ठेवायचं. काजल खाणार काय तू खाणार?
काजलच.
गबस.
का काजल?
हां, आणि हे बघा आम आमच्या नेबरला आम्ही लाडू देतोय,
मी नाही, तू बोललास ना सोलून दे.
हा.
देऊया. पण सुरुवातीला आपण आपल्या
बुबू ना.
चला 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 खाली चला खाली चला खाली चला.
आणि इथे बघा, ॲक्च्युली मी चाललो होतो भाजी आणायला.
होय.
भाजी संपतं काय माहिती आहे का, जास्त रोज कोथिंबीर लागते, रोज कोथिंबीर, दूध दूध कोथिंबीर मिरची हे रोज आणावं लागतं.
रोज कोथिंबीर, सगळे जेवणात कोथिंबीर लागते. होय.
सोबतच अजून एक दाखवायचं आहे की आपल्या गेस्टनी त्यांना हे दिलं होतं, भांडी दिली होती बघा, भांडी.
हा. ही भांडी दिलेली बुबू लोकांना जेवायला. त्याच्यातच बिस्किट घाल.
त्यातच बिस्किटं घालतो. अजूनही कुठे आहे
बाळू, ए बाळू, बाळू नाही आहे.
हे हे पाकिट कसे आहेत माहिती आहे का, हे असे सरळ न्यायला ना असे पकडायला आहेत हे बघ, हे असे खाली.
हा. होय काय? हा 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 हा.
मग तिघांना तीन,
हा, एक दोन लाईनीच काढ, एक लाईन नको काढू.
हे बघा तिघांना तीन असे.
बाळू नाही दिसत आहे. ओ बाळू आहे तिकडे.
बाळू आहे बाळू.
बाळू, लयच भूक लागली आहे.
अरे इकडे इकडे जा, तिकडे जा, तिकडे जा. ते बघ आतमध्ये खातात आहे, जा आतमध्ये खातात आहे, जा जा जा. हे आलेलं आहे, खायला सुरुवात केलेली तिचं, आता तिला बाजूला काढलेलं आहे बघा, हे दाखवायचं होतं मला. <laughs> पण तिचे अजून एक ठेवलेलं आहे आपण इकडे भरून. हे बघा,
तिच्या वा- त्याच्या वाटणीच आहे.
रात्री मी रोज एक ते साफ करून ठेवतो. चला तिकडे ये, याला वेगवेगळं तिघांना वेगवेगळं द्यायला लागतं. बुबू संपलं, हे बघा हे असं सर्व संपतं. काळू तिथे जरासे तिकडे जा, घे खा. तेव्हा त्याच्यात टाकलंय. आता हे बाकी बालूला जास्त द्यायचं, कारण बालूने नाही खाल्लं होतं ना, बालूला जास्त.
हम्म.
बोरवेल पाणी सोडायचं काम, झाडांना पाणी घालायचं काम. तर वरती पण सोडलं आणि खाली पण सोडलं, प्रेशर दाखवतो बघा.
अरे बापरे.
मग अशा टायमिंगला हे बालडी बिलडी धुवून घ्यायची सर्व.
होय.
बुबूला पण पाणी देतो ना.
हा. बुबू एक बालडी दिवसाला पितात वाटतं.
हो गरमीचे
हा.
हा पाणी एकदम चांगला असतो.
मस्त चांगली आणि पाणी पण चांगला गोड आहे.
हो हे आता टेम्परेचर असं धुवून ठेवतोय, नंतर रात्री मग घासून ठेवतो ते प्रॉपर.
हा. होय.
इकडे असं
या सापासून त्या सापर्यंत ना.
हो सर्वांना असं करत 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 मग इकडे.
इकडे आज कसे गेस्ट कमी आहे म्हणून असं घालू शकतो. ॲक्च्युली ह्यांना रोज घातलं पाहिजे, पण आम्ही एक दिवस आड करून घालतो, कारण तेवढं मग पाणी पुरत नाही ना.
होय. होय.
मोबाईलच उठला.
त्यांना घातला होता काकीनी.
घातलं होतं.
हा.
आता झाडांना पाणी घालून झालं. आता जे भाजी बिजी आणायची आहे, कोथिंबीर, लिंबू, दूध, मेथी, चवळी.
मेथी, चवळी,
कारण मेथी आणि चवळी का, कारण जे उद्या आपले गेस्ट येतात ते पण रिपीट गेस्ट आहेत. ते I guess first सीझनचे ना, I guess second third गेस्टच होते आमचे. भरपूर आवडीने सर्व जेवले होते, सर्व दोन्ही रूम घेतले. यावेळी पण त्यांनी वरचे दोन्ही रूम घेतले आणि सर्व मेन्यू त्यांनी उद्या त्यांनी व्हेज सांगितलं आहे ना, तर तेच आणायला चाललो आहे. यायचं तुम्हाला? चला, कांदे दोन किलो, कोथिंबीर एक जोडी, मेथी दोन जोडी आणि काय आलंय चवळी, टोमॅटो नाही आणले, विसरलो.
टोमॅटो कच्चे आणले. जाऊ दे, ठीक आहे. चहा ठेवलाय, आपले पाहुणे येत आहेत ना.
हां, आता एक आम्हाला फोन आला होता, आपले जे गेस्ट वरती येतात ते होमस्टेमध्ये आता म्हणजे इव्हिनिंग चेक इन करतात आहेत.
हो.
गोल्ड, सिल्वर, ट्विन तीन चार रूम त्यांनीच घेतलेत. तर त्यांना आता नाश्ता पाहिजे होता, तर मी बोललो लाईट घ्या काहीतरी, कारण मग डिनर लेट होतो ना, तर दहाच्या अगोदर डिनर घेतलं पाहिजे तुम्ही सर्वांनी इकडे येणाऱ्यांनी. तर आता वाजले साडेसहा, ते सव्वा सातपर्यंत येतील, गणपतीपुळ्यापासून निघाले आहेत. तर त्यांना सांगितले, त्यांनी सांगितलं की चार चहा, चार कॉफी आणि तीन प्लेट कांदा भजी. तर इकडे सर्व प्रिपरेशन करावं करायला घेतले. बघा वेळ बघा किती किती आहे, साडेसहा, सव्वा सात, साडेसातच्या मध्ये येतील ते काजल.
हा, आता दूध वगैरे दाखव.
आणि काय काय आणि दूध बीत बघा, हे सर्व आताच आणलं बघा. दूध पण एक लिटर आणले, ते एक नाही दीड लिटर दूध आणलेलं आहे बघा.
हा.
मग हे सर्व सर्व लागतं असं मग फ्रेश आणायला.
हो.
बघा तुम्हाला आजचं एक कंडिशन सांगतो. आता आजची तारीख काजल काय तारीख आहे आज? आजची तारीख सत्तावीस एप्रिल, आज शनिवार. आणि आज आपले रूम बुकिंग किती आहे तुम्हाला सांगू, गोल्ड, सिल्वर आणि ट्विन वन हे तीन रूम आपले बुकड आहेत. आणि आता विचाराल स्टाफ किती आहे संध्याकाळी, तर संध्याकाळीसाठी एक सुद्धा स्टाफ आपल्याकडे नाही. मम्मी बघा काय करते, साफसफाई करते बघा सर्व. मी करणार होतो तर तिने थोडं थोडं करायला घेतलं. आता सर्वांचं जेवण बनवायचं आहे, काजल आता बनवेल आणि मी सर्वांना सर्व करेल. बघा आज का आपले स्टाफ नाही, तर जरा शांतपणे ऐका जरा. आज पूजाचा आवाज येईल सत्यनारायणची. कसली पूजा आम्ही आज गावी?
गावी पूजा कसली आहे?
सार्वजनिक पूजा आहे.
कसली पूजा?
सार्वजनिक पूजा असते ना ती आहे.
हां, आणि नमन पण आहे ना आज?
नमन पण आहे.
आणि आपल्याकडे स्टाफ किती आहेत आज
आज एक पण नाही आहे.
संध्याकाळी? आणि माणसं किती? तीन रूमचे.
हा.
मग सर्वांचं जेवण बनवून वाढायचं आहे.
हा.
तर आपण आज ट्राय करू की आज त्यांना सर्वांना खालीच वाढू, म्हणजे कसं सर्वांना व्यवस्थित वाढ, सर्वांना काय लागला एक्स्ट्रा तर देताल.
होय.
आणि आज सात व्हेज थालीची ऑर्डर आहे.
होय.
इकडे भरपूरच आम्ही डस्ट आहे ना हे सर्व, म्हणजे
हो, ही काठी हातात धर तुझ्या.
का
हे मी कचरा उचलते ना.
थांब मी आलो, मी थांब राहू दे ते. बास झालं, बास झालं, ते हाताला लागेल ते, बास झालं, चल ते करूया.
लय दिसतोय कचरा.
हे लयच डल दिसतं सर्व. आणि माझी गाडी पण मी इकडे का ठेवली, मग आपले गेस्ट पण येतील ना, ते मधीच अडचण वाटते मग ती, म्हणून मी बाहेर आणून ठेवली बघा इकडे. आणि इकडून आपलं होमस्टे बघा कसं दिसतं. हे सर्व आता जमा करणार. बास झालं, मी बास झालं, चल तेवढंच ते नको, ते नंतर घेता येईल, तिकडे नको जाऊ एवढ्या अडचणीत.
तो घेऊ काय?
चल चला आता पटकन सर्व सेटिंग अरेंजमेंट करून घेऊया, कारण आता आपले गेस्ट येतील. आता वाजले बरोबर सात वाजायला आले, पंधरा मिनिटांत ते येतील आता. तीन प्लेट भजी. तुम्ही आता माझ्या पाठी बघू शकता, अशी अरेंजमेंट मी करून दिली आहे बघा. तिथे चार खुर्च्या लावले, तिकडे आपलं कॅरम खेळू शकता तुम्ही येऊन. म्हणजे आता आपले जे गेस्ट आहेत तिकडे कॅरम खेळू शकतात. लाईट पण बघा एकदम व्यवस्थित वरती पडते. आणि त्यासोबतच इथे त्यांच्या डिनरसाठी इथे अरेंजमेंट करून दिली आहे. आणि एक साईडला असंच गेम बिम जर तुम्हाला काय खेळायचं असेल, चेस खेळायचं असेल तर तुम्ही इथे असं दोन जणं किंवा जरा पाठी खेचून चार जणं पण बसू शकता. आणि समोर वातावरण बघा इव्हनिंगला किती छान वाटतं.
हम्म.
तिकडे आपली भजीची तयारी सुरू झालेली आहे आणि त्यासोबत इकडे कॉफी आणि चहा. भजी अशी बनवायची काजल की तीन प्लेटचे किती गेले पाहिजे?
चार प्लेट.
हां,
तीनशे सहा.
तीनशे सहा नाही झाले पाहिजे, नाहीतर आपलं जेवण राहायचं. आता वाजले आठ.
हो.
तीनशे मग दोनच प्लेट.
तिकडे बघा भजी झालेली ना, अशीच भजी पाहिजे असते मला तर, कांदा भजी ना अशीच पाहिजे असते. ते गोळे गोळे होतात ना असे आवडत नाही मला, अशीच पाहिजे खेकडं.
ह्याला खेकडा भजी म्हणतात. म्हणजे ह्याची टिप काय माहिती आहे का, की असं चमच्याने किंवा असं जास्त अमाऊंटचं हे घ्यायचं नाही.
तर आपली
बॅटर जो आहे ना तो हलकासा दोन बोटांनी फक्त हे बघा असं घ्यायचं एवढूसा.
तिथे बघा आपले चार कॉफी आणि चार चहा.
चार चहा.
Omkar Pappu at your service. चाललो बाबा.
तर इथे बघा आपली भजी एवढी संपली का काजल?
हम्म.
तर बरोबर तीन प्लेट आम्ही केलेले आहेत बघा इकडे. आता मी इकडे सर्व हे बघा असे का डिवाइड केलं आहे मी, कारण हा पहिला बॅच होता ना, म्हणून सर्व थंड थंड पहिला बॅच ठेवला आहे. आता हे सर्व वाढून घेतो. तर इथे बघा आता आता लक्षात आलं की ह्या प्लेटमध्ये भजी जरा छान वाटते. तर हॉटेलमध्ये कसे सर्व करतात, तीन प्लेट भजी आणि तीनच प्लेट भजी झालेली, एक पण वरती खाली झालेली नाही आहे, एवढेच आहेत.
तीन कांदे.
पहिले लाईक करणाऱ्याने घ्या, दुसरे कमेंट करणारे घ्या, आणि तिसरे सबस्क्राईब करणाऱ्याने घ्या. गरम गरम आहे नेतो त्यांना. आता वाजले बरोबर आठ. ओके, आणि त्यांचे व्हेज थालीची ऑर्डर आहे सात व्हेज थाली, सात मोठे माणसं सात व्हेज थाली, म्हणून हे जास्त देत नाही. हे टेम्पो थोडं थोडं असं मी सांगू, हे लोक मागणार अजून मग गॅरंटी. मी खाऊन बघितले नाही, भरपूर सुंदर झाली.
मला परत कांदा चिरावा लागेल.
नाही नाही, पण आता नाही म्हणणार मी, कारण एवढीच आहे, कारण आता जेवणाची तयारी आहे,
हा, जेवण
जेवणाची तयारी.
कारण आता आम्ही जेवणाची तयारी
होय.
हो, हे बघा काकी आता चपाती करायला घेते.
करतोय, नाही तर जेवण.
चपात्या करायला घेते आता.
पीठ मळेल आणि चपाती करायला घेईन.